जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
भारतात लागू झालेले नवीन कायदेविषयी संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने जनजागृती. आजपासून भारतात लागू झालेले नवीन कायदे हे नागरिकांना माहिती व्हावे यासाठी संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने जनजागृती करण्यात आली. सदरची जनजागृती रॅली संगमनेर नगर परिषद मुख्य बाजारपेठ, शिवाजी महाराज पुतळ्याजवळून संगमनेर बसस्टॉप अशी काढण्यात आली होती. यावेळी पोलीस निरीक्षक भगवान मुथुरे, मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
आज 1 जुलै 2024 रोजीपासून संपूर्ण भारतभर तीन नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यामध्ये भारतीय दंड संहिता या कायद्याऐवजी आता भारतीय न्याय संहिता BNS हा नवीन कायदा अस्तित्वात आलेला आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता याऐवजी आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा कायदा अस्तित्वात आलेला आहे आणि पुरावा कायदा याऐवजी भारतीय सुरक्षा कायदा, साक्ष्य अधिनियम असा तिसरा कायदा अंमलात आलेला आहे. या तीनही कायद्यांची अंमलबजावणी आजपासून सुरू झालेली आहे. त्यामध्ये विशेषतः या कायद्यांमध्ये भारत सरकारने जुने जे काही ब्रिटिश काळातील अनावश्यक कलमं होती ती कमी करण्यात आलेली आहेत आणि जी काही कलमं वाढवण्याची गरज होती त्याच्यामध्ये विशेषतः महिलांविरुद्धचे गुन्हे, मालाविरुद्धचे गुन्हे, त्याचप्रमाणे शरीराविरुद्धचे गुन्हे याचं वर्गीकरण सुटसुटीत करून ते कायदे सोपे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु भारतीय नागरिक सुरक्षितता कायदा याच्यामध्ये अंमलबजावणीची प्रक्रिया, तपासाची प्रक्रिया जी आहे ती देखील आधुनिकीकरणाच्या दृष्टीने सुटसुटीत केलेली आहे. ज्याप्रमाणे आधुनिकीकरण होत आहे त्याप्रमाणे तपासाला देखील आधुनिकीकरणाची साथ या नवीन कायद्यांमुळे मिळणार आहे. त्या दृष्टीने पोलीस प्रशासन असेल, कायद्याची अंमलबजावणी करणारं न्यायालय प्रशासन असेल किंवा वकील बांधव असतील, या सगळ्यांना या कायद्याची आता सध्या गरज आहे आणि त्या दृष्टीने जनजागृती करण्यासाठी संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आज आम्ही वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या ठिकाणी लोकांमध्ये जनजागृतीचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही लोकांना धन्यवाद देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.